नमस्कार. आज एका वेगळ्या विषयामुळं मला हडपसर vidhansabha मतदारसंघातल्या मुंढवा या परिसरात यावं लागलेलं आहे. निवडणुकीच्या सगळ्या धामधुमीमध्ये मध्ये दोन तीन दिवसाच्या सगळ्या वातावरणामध्ये काही गोष्टी ह्या तुम्हाला बातम्यांच्या स्वरूपात पुढे येऊ शकल्या नसतील, पण माझ्या हडपसर vidhansabha मतदारसंघातील मुंढवा गावातील एका वस्तीमध्ये एक साडेतीन वर्षाच्या आणि एक साडेपाच वर्षाच्या दोन मुलींवर बलात्काराची घटना घडली आणि घटना घडल्यानंतर त्या सगळ्या एकूणच राजकारणाच्या गडबडीमध्ये कदाचित तुम्हाला पुणेकरांना, हडपसर मतदारसंघातल्या नागरिकांना ही बातमी पोचली नसेल, पण घडलेली घटना खूप दुर्दैवी. मी त्यांच्या घरी आत्ता इथं आलेलो आहे. येत असताना काही कायद्याने दिलेल्या, संविधानाने दिलेल्या मर्यादा बाळगल्या पाहिजेत म्हणून मी त्यांना सगळ्यांना बाजूला करून मी तुमच्याशी संवाद साधतोय, कारण की ज्यांच्या संदर्भात ही घटना घडली त्यांचं नाव, त्यांच्या कुटुंबाची ओळख आणि त्या एकूणच त्या वस्तीची ओळख सुद्धा प्रसिद्ध करू नये किंवा त्या ठिकाणी समोर येऊ नये याची काळजी बाळगली पाहिजे म्हणून मी या ठिकाणी तुमच्याशी संवाद साधतोय. एका साठ वर्षाच्या व्यक्तीने अशा प्रकारची अत्याचाराची घटना केलेली आहे. त्या मुलींना मारून टाकण्याची धमकी, त्याचबरोबर तिच्या आईला, ती कारण की सिंगल वुमन आहे, सिंगल मदर आहे आणि तिला मारून टाकण्याच्या धमकीमुळे त्या मुलींवर अत्याचार होत राहिला. अखेर त्या मुलींच्या आईनेच या ठिकाणी त्यांना विश्वासात घेतल्यानंतर ही घटना उघडकीस आली. मुंढवा पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे, त्या आरोपीला अटक झालेली आहे. पण या निमित्ताने मी Maharashtra सरकारला, ज्या सरकारमध्ये आता कुणीच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नाहीत, त्या सगळ्यांना मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की या घटनेच्या संदर्भामध्ये पॉक्सोच्या अंतर्गत हा गुन्हा दाखल झालेला आहे, पण या संदर्भामध्ये कडकातली कडक कारवाई व्हावी, फास्ट ट्रॅकवर हा विषय घेण्यात यावा. या मुलींकडे मी पाहतोय या संदर्भात म्हणजे काळीज फाटण्यासारखं आहे की साडेतीन वर्षाची आणि साडेपाच वर्षाच्या अशा दोन मुली आहेत. या दोन मुलींशिवाय या नका स्त्रीकडे दुसरा कुठला आधार नाही, नवरा नाही, कुटुंब नाही आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त ही एकटी बाई राहते आणि या मुलींचं वय लक्षात घेऊन आता आपला अत्या आपण केलेला अत्याचार दाबला जाईल अशा भूमिकेतून जर या कुटुंबाला त्रास दिला जात असेल तर मला असं वाटतं की शासन नावाची जी काही व्यवस्था आहे त्या शासन नावाच्या व्यवस्थेने या ठिकाणी या संदर्भामध्ये जागरूक होण्याची गरज आहे. मी सातत्याने सांगतोय की हडपसरमध्ये हडपसर मतदारसंघामध्ये गुन्हेगारी वाढतीये, लहान मुलींवरचे, महिलांवरचे अत्याचार वाढतायत. या संदर्भामध्ये सगळे लोकप्रतिनिधींनी जातीने लक्ष घालण्याची गरज आहे. ही सगळ्यांची नैतिक आणि सामाजिक जबाबदारी असं मला वाटतं. मी या कुटुंबाशी चर्चा केलेली आहे. मी या कुटुंबाला सांगितलंय की माझे नेते श्रद्धास्थान आदरणीय पवारसाहेब असतील, माझ्या नेत्या सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे असतील किंवा आमचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही जरी संख्येने कमी असलो तरी विधानसभेमध्ये आम्ही हा प्रश्न उठवू. या ठिकाणी पोलिसांनी अटक करून त्याला लॉकअपला टाकलं असलं तरी हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर घेऊन राज्याचे उद्या दोन चार दिवसात कोण जे गृहमंत्री होणार आहेत, मुख्यमंत्री होणार आहेत, त्यांनी या संदर्भामध्ये त्वरित या आरोपीला फाशीची शिक्षाच करावी. अशा प्रकार अशा प्रकारासाठी किंवा अशा या सगळ्या गोष्टीसाठी माझ्या पक्षाचे आमदार हे विधानसभेमध्ये आवाज उठवतील, हा शब्द या निमित्ताने या कुटुंबाला मी दिलेला आहे. या निमित्ताने तुमच्याशी संवाद साधण्याचं कारण असं आहे की अशा प्रकारचा प्रकार तुमच्या आमच्या ओळखीमध्ये, आजूबाजूच्या परिसरामध्ये कुणाच्याच घरात घडू नये याच्यासाठी सतर्क होण्याची गरज आहे. याच्यासाठी पोलीस यंत्रणेला अजून टाईट करण्याची गरज आहे. जे कोणी लोकप्रतिनिधी निवडून आले असतील त्यांनी ह्या पोलिसांवर वचक ठेवावा, पोलिसांना गस्त वाढवावी लावावी. असे प्रकरण घडल्यानंतर या कुटुंबाला कुठल्याच कॉन्स्टेबलनी, कुठल्याच हवालदारांनी धमकीच्या भाषेत सुनावू नये. जर चार महिला गोळा होऊन त्या ठिकाणी आवाज उठवत असेल तर त्या महिलांना तुम्ही इथून निघून नाही गेला तर तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करू अशा प्रकारची धमकी देऊ नये. याच्यासाठी पोलिसांना सांगण्यात यावं की उद्या कोणी लहान मुलगी, तरुण मुलगी, महिला बलात्काराची, अत्याचाराची तक्रार घेऊन येईल, त्यांच्यावर कुठला जमाव येईल, त्यांना आरोपीच्या नजरेतून बघू नये. अशा प्रकारे इथून पुढे इथल्या आमदारांनी, बाकीच्यांनी, सरकारनी अशा मंडळींना या ठिकाणी अभय देण्याची गरज आहे. ज्यांच्यावर अत्याचार झाला त्यांना अभय देण्याची गरज आहे आणि ज्यांनी अत्याचार केलाय त्याला जेलमध्ये टाकून त्याला त्वरित फाशीला फाशी देण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे, आवाज उठवण्याची गरज आहे. मी हडपसरकरांचा, मुंढवेकरांचा हा आवाज उठवण्याचा प्रयत्न करतोय. मला खात्री आहे की हडपसरमधली जनता, पुण्यातली जनता या प्रकरणासाठी उद्या रस्त्यावर सुद्धा उतरण्याची नका वेळ नका त्या ठिकाणी तयारी दाखवेल. मी या कुटुंबाबरोबर आहे. मला खात्री आहे तुम्ही सुद्धा या कुटुंबाबरोबर राहताल. मी यांना त्या प्रकारचा शब्द देऊन या मुलींच्या उद्याच्या संगोपनाची जबाबदारी घेऊन मी यांच्याकडून आता इथून बाहेर पडतोय. या निमित्ताने मी सांगू इच्छितोय की जे ज्या ज्या ठिकाणी अत्याचाराच्या घटना करतील तिथं प्रशांत जगताप पहिल्या हाकेला ओ देत त्या ठिकाणी मदतीला धावून येईल. या कुटुंबाची जबाबदारी मी घेत असताना या आरोपीला फाशीतली फाशी फाशीतली कडकातली कडक कारवाई व्हावी याच्यासाठी तर मी लढेलच, पण त्याचबरोबर इथून पुढच्या काळामध्ये आपल्या मतदारसंघात, आपल्या शहरात, आपल्या राज्यामध्ये अशा घटना घडू नयेत यासाठी मी कायम या ठिकाणी तुमच्या सेवेत असेल. हा शब्द या कुटुंबाला आणि तुम्हाला देऊन या ठिकाणी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय संविधान.